नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर रंगनाथ चुरमले. तर Vet Doctor Ranganath Chormule Vlog या चॅनलला तुम्ही भरभरून प्रेम देत आहात, असेच प्रेम करत राहा. पण बरेच अ, असेच की आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं, पण जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे नवीन नवीन अपडेट्स बघायला मिळणार नाही. म्हणून आत्ताच जावा, लगेच सबस्क्राईब करा Vet Doctor Ranganath Chormule Vlogs या युट्यूब चॅनलला. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अ, आज आपण आलेलो आहोत अ, काका वगैरे यांच्या घरी, कारण यांची गाय गाभ लागत नव्हती. एक वर्ष झालं त्यांनी अपघात होते. तर वाटलं तर त्यांना आपण माहिती विचारूया.
एक वर्ष गाय अपघात होती गाब जायला. नंतर अं, लय वैतागलो होतो. नंतर साहेबांचं युट्यूबवर बघितल्यानंतर मग कळलं, म्हणून साहेबांना कॉल करून बोलवून घेतलं. साहेबांनी येऊन बळस चेक केला गाईचा. गाईच्या बळसमध्ये स्पॉट होतं, त्याच्यामुळे साहेबांनी ट्रीटमेंट दिलं. एक महिना गेल्यानंतर परत गाय फिरशी वापर आल्यानंतर साहेबांनी येऊन गाय भरवली. गाय भरवल्यानंतर मग गाय गाब लागली. आता सध्या सात महिन्याची गाय गाभण आहे.